अय भावा थांब की.
का रे?
अरे सायकल दे की जरा, आमच्या म्हाताऱ्याची औषध आणायची मेडिकल मधनं.
नाही बाबा, सायकल देत नसतो मी, सायकल सोडून काय बी माग.
बरं सायकल राहू दे, हँडल दे नुसता.
अय विसल्या सोड बाबा.
बुरट्या आत्ता सायकल दिली नाही तर परत माझी बुलेट देणार नाही तुला.
काय बुलेट घेतलीस बी?
घेतलेलं नाही, घेणार आहे. आमच्या वडिलाला त्या चुलत्याचं 50 लाख रुपये मिळणार आहे ती. मग बघा आपला रुपा बुलेट बिलेट.
बर बर ने सायकल, मागे ये लवकर, मला रानात जायचं आहे.
हा देणार देणार, फिक्स देणार घेतल्यावर.
बुलेट देणार नव्ह का मला?
काळीच्या भरट्या, अजून पैसे मिळायचे तोवर गावभर जाहिरात करतोस का?
पप्पा काय
कुठं बोललो का आता?
बरोबर नाही बोलत, नाही बोलत.
हा, कुठं निघालास तू?
मी आजोबाच्या औषधाला निघाले.
बर बर, लवकर ये मागे.
हा चालतंय चालतंय, चला आलोच.
बोललो कुठं?
हा
अण्णा अण्णा काय झालं?
काय नाही पोरा, जरा संडासचं बिघडलंय माझं.
काय संडाचं बिघडलंय? किती पातळ होतंय?
लय पाताळ होतंय.
लय म्हणजे किती पातळ होतंय?
तू तोंडात घेऊन चूळ भरशील एवढं पाताळ होतंय.
ए शी शी, घाण घाण घाण. अण्णा दोतारात करू नका, जरा कड मारा, विश्ले येईल एवढ्यात तुम्हाला हागवून आणल.
बरोबर.
हा झोपा. आईला तरी म्हणजे खूप ध्यान वास कुठला येतोय.
आईच्या गावात त्या म्हाताऱ्याचं केअरटेकरच करून टाकलंय मला बापानं. दिवस रात्र तिची सेवा करायला लागते. कोण आहे रे त्यो? ए थांब थांब, चुकायच्या.
ह्याला विसल्या बुरटा अजून कसं काय आलं नाही?
भावा ही धर सायकल तुझी.
बर बर,
हा thank you बरं का. बरं मला सायकल दिलीस त्या बदल्यात तुला काय पाहिजे सांग.
काय नको, सायकल तेवढी दे माझी, मला दूध आणायला जायचं आहे.
हे असं कसं, तू सायकल दिलीस त्या बदल्यात तुला हे स्वेट शर्ट धर माझा धर, आणि तुझा साधा शर्ट मला दे.
बर बर दे.
कुठे गेलं सुकाईच? मला धडकलंय आणि थांबलं पण नाही.
आईला भुरट्यानं कुलूप खराब केलं वाटतं.
कुठे गेलं? आईला तीच गपताय वाटत. अय काय गडबड, कुठे निघालाय?
निघाले दूध आणायला.
मग रस्त्यातली माणसं दिसत नाहीत काय?
अय मी काय केलं?
तुझ्या तर लागलं. पुन्हा पुढे बघून सायकल चालवायचीस नाही धावतोच.
आय बुरट मारून गेलं.
भावा काय झालं रे?
काय ना बुरट मारून गेलं, का मारलं ते बी सांगितलं नाही.
मी सांगतो का मारलं ती.
का मारलं?
अरे भावा तुझी सायकल मी त्याच्या अंगावर घातली आणि त्याला पाडला, आणि शर्ट बघून त्याला वाटलं की तूच पाडलंस त्याला.
बुरट्या तुझ्यामुळे मार खाल्ला मी.
अण्णा तिळगुळ घ्या, गोड बोला करा. तिळगुळ घ्या गोड. आमच्या गावात अण्णा आईला नाकात गेला काय?
अरे काय झालं म्हाताऱ्याला? अरे सुकायचा तिळगुळ नाका घालवलास का काय?
नाही नाही नाही, मी नाही घाललं.
अरे डॉक्टरला बोलले हो, डॉक्टरला.
बरोबर.
बाजूला बाजूला.
हा डॉक्टर कसं काय लगेच झाला?
24 तास ग्रस्त घालत असतो मी. कुठल्या पेशंटला काय प्रॉब्लेम झाला की लगेच त्याला उपचार देतो.
हा हा, छान सामाजिक उपक्रम आहे तुमचा.
सामाजिक उपक्रम नाही, दवाखान्यात नाही पेशंट म्हणून मीच फिरतो गल्ली बोळात पेशंट हुडकत.
बर बर, नाकात तिळगुळ गेला बघा लवकर चेक करा.
बघू. काय प्रॉब्लेम नाही, ते गळा शांबडात. दुसरं काय होतंय का तुम्हाला? श्वास घ्या, सोडा. ओ नो, महिन्याभर त्यांचा गेम वाजणार आहे.
काय झालं?
ए सुकाळच्या, तुझा गेम वाजवीन माकडा. अजून प्रॉपर्टी नाव नाही माझ्या.
डॉक्टर सांगतोय ती खरं आहे पोरा, मला फुफ्फुसाचा आजार आहे, मी लय दिवस नाही जगणार.
ह्या चिठ्ठीतलं औषध मेडिकल मधनं घ्या.
हा चिठ्ठी तयारच आहे.
30 वर्ष झालं सगळ्यांनी दोन औषध देते मी, इंडोपार, पॅरासिटामॉल.
काय
काय नाही काय नाही, पैसे द्या माझे.
किती झालं पैसे?
5000 रुपये.
5000?
मग वाट खर्ची सकट तेवढंच होते ती, द्या पैसे माझं.
घे काढून, ATM मधनं काढून घे, ऑनलाईन पाठवतो.
ए
हा,
नंबर सांग.
हा बरं बरं,
नंबर टाईप करायचं.
9 10 हो गए 10.
हा
ओके हा
केलं 5000.
ओके चला जातो मी. बोलवून जाऊ, असं काय धंदा नाही आता.
जावा. काय नाही, जा तिकडे वाटर लागतो, सप्पा होऊ दे तुझा.
आईला काहीतरी गेम केली पाहिजे, त्याशिवाय ही म्हातारं जमीन आणि पैसे माझ्या नावावर करणार नाही.
विश्ल्या जात आणि डब्यातलं तुझ्या आईचं मंगलसूत्र आण जा, ती मोडूया आणि पैसे आणूया. आता माझ्याकडे खर्चासाठी पैसे नाही ती.
बरोबर. अण्णा काय झालं? उठताय कशाला?
मला उठत बसू दे.
काय झालं उठायला?
काय झालं?
थांब पोरा, तसं काय करू नको, मंगळसूत्र काय मोडू नको. माझी 50 लाखाची FD आहे, ती 4 दिवसात तुझ्या नावावर करतो आणि 8 दिवसानं माझी जमीन आहे ती बी तुझ्या नावावर करणार आहे.
अहो
वकिलाबर बोलणं झालंय माझं.
अहो नको नको अण्णा, कशाला उगाच अण्णा, नको नको राहू दे.
अरे शेवटच्या दिवसात तूच मला सांभाळलेस, त्यामुळे मी तुझ्याच नावावर करणार आहे.
अहो नको राहू दे अण्णा, कशाला, नको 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 अण्णा.
नको ह्यासनी माझ्या नाव करा मग.
काय बस बरं अण्णा, आता तुम्ही म्हणताय तर करा मग.
अण्णा पाया लागू.
हा अण्णा पाया तू चिराबला काय?
हा कुठे चिरापलाय? नाही
मग आता म्हणस की अण्णा पाया लागू.
पाया लागू नव, पाय लागू म्हटले, नमस्कार म्हटले.
बर बर, एवढा उशीर कुठं होतोस?
अहो मेडिकल मध्ये औषध मिळालं म्हणून दुसरं मेडिकल गेलो फिरायला.
बर बर.
अण्णा बरं आहे का?
कोण आहे?
मी तुमच्या बायकोच्या मामाच्या मेवण्याच्या बहिणीची मुलगी, आपलं मुलगा हो.
हा कशाला आलाय मग?
अण्णासनी न्यायला आलोया.
हा कशाबद्दल?
त्यांच्या बायकोनं मला मुलगा मानलेलं.
आता हिने मला मुलगा मांडला या.
हा आणि मला नातू मानला या.
अण्णा तिकडं आपला बंगला आहे, तिकडे चांगली सोय होईल तुमची. आणि तुमच्या सेवेला तिकडं नर्स आहे त्या.
आणि अण्णा त्या नर्स सगळा बॉडी मसाज पण करते त्या.
आईला नर्स चला चला.
अण्णा घ्या बसा इथं.
हो, त्यास न्यायचं आहे तर मग तुम्ही कशाला जबरदस्ती करतायसा?
मी कुठं जबरदस्ती करतोय?
चला अण्णा, चला तुम्ही.
चला चला.
चला चल लवकर धरके सर.
हो तर परशी आहे.
अण्णा चला की.
होय विश्ल्या, काठी आण रे माझी.
हा जा लवकर जाऊन काठी घेऊन ये, म्हणजे अण्णा काठी टेकत टेकत चालत येतील आमच्यावर.
अय हिरो, ही दाढी कोणाची?
मला काय विचारतोयस, कुणाच्या आहे तेच त्याला देऊन या जागी जा.
सुकायच्या आम्हाला गंडवा आली ती म्हाताऱ्याचे पैसे मिळणार आहेत म्हणून.
हो नमस्कार काका.
नमस्कार.
इथं रामा तडाखे कोण आहे?
हीच आहे ती रामदाडे का हो?
पासपोर्टसाठी अप्लाय केलेलं काय त्यांनी? कागदपत्रात जरा त्रुटी आहे त्यांच्या.
हा इकडे असा सकाळीच्या म्हाताऱ्याला जाग्यावर उठाय ना आणि पासपोर्ट काढून काय म्हातारा देश विदेश फिरायला जाणार आहे? पलीकडच्या गल्लीत एक रामा तडाखे नावाचा माणूस आहे, जा तिकडे पळतो. हा अण्णा काय झालंय? लय बाल टाकतायसा, जावा हागून या जावा.
काय नको आता, झालं चड्डीत.
का हा ए घाण तू विसल्या, दुजा तेवढं
मी नाही धुणार.
धोजा नाही तर घरातलं बाहेर काढीन.
बर बर, धुतो धुतो धुतो, पाका आंघोळ घालतो का बस का.
हा जा, बर बर, घाल घाल.
हा उठा. ओय, ओय,
हॅलो,
तुझ्या म्हाताऱ्याला आम्ही किडनॅप केलंय.
काय? अण्णा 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 कुठे गेलं? हॅलो,
तुझा म्हातारा जर जिवंत पाहिजे असलं तर 10 लाख रुपये घेऊन बापूच्या शेड जवळ ये.
नको पोरा, याला एक रुपया देऊ नको, मेलो तरी चालतंय मी.
नाही नाही अण्णा, तुम्हाला काय होणार नाही, मी येतो पैसे घेऊन.
ए, कधी येणार तुझं पोरग पैसे घेऊन?
तू एक काम कर, मारच मला.
ए थांबा, आलोय पैसे घेऊन.
ए होशारी नाही, एक हात से पैसा दो, एक हात से म्हातारा लो.
हा अरे विसल्या, अरे सोड की.
धरलाय धरलाय धरलाय.
सकाळीच्या मला धरलास, किडनॅपर गेला पळून, त्या तुझ्या नादात गेला पळून.
मला वाटलं ती वाय.
चला आता अण्णा, चला. सकाळीच्या
त्या सुकाळीच्यानं कानाला बंदूक लावलेली माझ्या.
अण्णा लागला नाही ना कुठं?
नाही नाही कुठं नाही,
बरोबर. हा विश्ले कुठे गेला?
काय माहित.
बरोबर चला.
हा हा हा, 10 लाखाची जुळणी झाली.
सुकायच्या इकडं पैसे.
भावा सगळं कुठे निम्म निम्म कर की.
करूया की बाबा.
विसल्या भावा, म्हाताऱ्याला किडनॅप करून तुझ्या बाकंड पैसे काढायची आयडिया तुझी जोरात होती बघ.
मग काय तर म्हाताऱ्याची सगळी जमीन आणि 50 लाख रुपये बाला मिळणार आणि मी नुसता म्हाताऱ्या सेवा करायला बी चालणार नाही, म्हणून मी ही गेम केली.
सकाळीच्या लाज वाटलाय तुला असं करायला.
सॉरी सॉरी पप्पा, हे जरा
सॉरी सॉरी, चल घरला या.
ही खेळण्यात म्हणतो काय.
विश्ल्या, काल तुम्ही तो किडनॅपिंगचा खेळ केला होता का नाही, त्यामुळे अण्णानं हपकी खाल्ली. अण्णापाशी थांब, ताप आहे जरा अण्णाला, जाऊ नको कुठं, थांब अण्णापाशी.
बर बर बर.
हा.
हाय हाय हाय, काय झालं? मी काय केलं ना बाबा?
होय होय, अण्णा काय झालं? विश्ल्या, पळत जा डॉक्टरला बोलून आण, नाहीतर कोणाची गाडी गावते मग दवाखान्यात नेऊया.
बर बर.
जा लवकर.
डॉक्टर आला डॉक्टर, लोकांपत्र भंगार घेणार.
अरे काय घेतो तुझ्या उचलली पालखी तुझी ठेवते तुला उठला पोर.
काय नाही, ठेवलंय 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 ठेवलंय.
चल वाटेला कुत्र्या.
डॉक्टर आला डॉक्टर, केसावर पेशंट तपासून देणार.
अ डॉक्टर, बरं झालं तुम्ही देवासारखा आला. आमच्या आज्याला काय झालं बघा, चला.
चला चला बघूया.
बघा डॉक्टर.
ओ my God, आजोबा गेले.
गेले कुठे? ही काय आहे ती?
गेले म्हणजे वर गेले, मेले, वारले.
काय अण्णा?
अण्णा, अहो 50 लाखाची एफडी माझ्या नावावर करणार म्हटला होता असताना आधीच गेला असा. जमीन पण नावावर करणार म्हटला होता माझ्या.
हे बघा, तुम्ही शांत घ्या.
पप्पा, अहो आता ही म्हातारं मेलं, यांच्या घरातल्या कळलं तर ते आपलं शंकितीला आपण मारलंय म्हणतील याला.
काय झालं?
डॉक्टर, ह्यो माझा बा नव्हता, चुलता होता माझा. ह्याच्याकडे 50 लाख रुपये होतं, ते आम्हाला मिळणार ते म्हणून आम्ही सांभाळलेलं, पण पैसे न देताच ह्यो वर गेला.
आता जर काय याच्या घरात त्यांनी कळलं तर ते आमच्या शंकितीला आम्ही मारलाय म्हणतील याला.
हे बघा, मी काय सांगतोय ते ऐका. मी ह्याला माझ्याबरोबर घेऊन जातो आणि ह्याची बरोबर विल्हेवाट लावतो, म्हणजे कोणाला संशय येणार नाही. त्याच्या बदल्यात मला 10 किलो लोकांना द्या, आपलं 10 लाख रुपये द्या.
हा,
आणि कोणी काय विचारलं जसं सांगा बेपत्ता झालाय म्हणून.
10 लाख लय होती ती.
द्या, नाही तर मी पोलिसांनी सांगणार तुम्ही याला मारलंय ती.
बरोबर देतो देतो. आईला काय पनवती मागा लागल्या काय माहित.
उचला भराय पोते त्याला, नेऊन टाकतो त्याला बा.
ताटलंय की एवढ्या 10 मिनिटात.
चला, 10 लाखाची जुळणी झाली. येस.
सकाळीच्या गुद मारलो की.
अण्णा, एक नंबर ऍक्टिंग केली सा, सेम मेल्यागत पडलेला असा त्यात. माझी ऍक्टिंग कशी वाटली?
अरे काही एक नंबर बघ, सेम डॉक्टर वाटत होतास तू.
अण्णा ती जाऊ दे, मी असं ऐकलं की तुमच्या खात्यावर 50 लाख रुपये येते, खरं आहे काय ते?
अरे कुठलं 50 लाख आणि कुठलं काय?
मग काय विषय?
अरे मी जापवा उठवलेली माझ्याकडे 50 लाख रुपये आहे ती म्हणून. त्या निमित्तानं पुतण्याने नातवाच्या घरात एक महिना राहिलो, त्यांच्याकडनं सेवा करून घेतली आणि त्यांच्या घरातलं सोनं बी लुटलंही बघ.
अरे सोनं पण लुटलोय मी.
होय बरं ती 10 लाख इकडं आण.
आणि माझे 1 लाख रुपये.
अरे देतो की तुझं 1 लाख रुपये, काय पळून जातोय कुठं?
अरे 9 लाख रुपये आणि सोनं, आता काय करणार आहे सगळ्याच?
अरे लय दिवस झालं माझा पासपोर्ट याचा होता, आता तो बी आलाय. आता मस्तपैकी थायलंडला जाणार, मसाज बिसाज करणार, एन्जॉय करणार आहे बघ.
अण्णा
अरे पोरानू आत्ता जेवण चालू आहे मी.
तुझ्या तर.